Hello friends, welcome back to Pooja's Creation. आज आपण बघणार आहोत तव्यावरची खमंग अशी पुरणपोळी. मी लवकरच तुम्हाला खापरची पुरणपोळी दाखवणार आहे, जी खानदेशमध्ये खूप फेमस आहे. पण आज आपण तव्यावरची पुरणपोळी बघणार आहोत. बघू शकताय तुम्ही, खूप मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी होते ही. मी तुम्हाला आतून पण दाखवते. हे बघा, आतही सगळीकडे पुरण खूप छान पद्धतीने पसरलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मऊ राहते. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर 15 दिवस ही डब्यामध्ये छानपैकी अशीच अशी राहते आणि तुम्ही नंतर तव्यावर किंवा मायक्रोवेव्हमध्ये गरम करून खाऊ शकता. इवन विदाऊट फ्रीजसुद्धा 3 ते 4 दिवस ही बाहेर राहते. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया आता. तर पुरणपोळीसाठी आपल्याला सगळ्यात आधी पुरण बनवायचं आहे. पुरण बनवण्यासाठी आपण 1 वाटी चणा डाळ किंवा ज्याला आपण हरभरा डाळ म्हणतो ती घ्यायची आहे आणि त्यालाच आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. पण मी पूर्ण 1 वाटी गूळ नाही वापरत, तुम्ही वापरू शकता जसं तुम्हाला कमी जास्त गोड लागत असेल त्याप्रमाणे. मी पाऊण वाटी गूळ घेते आणि पाव वाटी साखर घेते, म्हणजे हे मोठे साधारण मोठे 3 चमचे ही साखर आहे. तर हे दोघं मिक्स करून 1 वाटी एवढं गूळ आणि साखरेचं प्रमाण घेते. तर आधी आपण डाळ शिजवून घेऊया. मी 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीने डाळ मोजली होती तीच वाटी 3 वाटी भरून आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे रंग येण्यासाठी, एकदम थोडीशी, आणि त्यासोबत 1 छोटा चमचा तेल टाकून घेणार आहे. आता आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आहेत. जर 5 ते 6 शिट्ट्यानंतरही तुमची डाळ नाही शिजली तर तुम्ही अजून शिट्ट्या करू शकता, पण 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम मस्त शिजून जाते, काही प्रॉब्लेम येत नाही. किंवा मग तुम्ही एकदम थोडासा सोडा देखील याच्यामध्ये टाकू शकता ज्याने डाळ शिजेल, पण मी सोडा वगैरे न टाकताच शिजवते डाळ. 5 शिट्ट्या करणार आहे मी. आपली डाळ छानपैकी शिजलेली आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे बघा, एकदम शिजून छान हे झाली आहे. आता मी हे स्टेनरमध्ये काढून घेते. यामध्ये मी आता एक छोटा एक बाउल म्हणजे पाणी टाकते, कारण याचे मला रशी, ज्याला तुम्ही आमटी पण म्हणता, ते बनवायचे. आज मी ते दाखवणार नाही, आज फक्त पुरणाची पोळीच दाखवणार आहे. पण त्यासाठी मी पाणी टाकून घेतलं यामध्ये. आता मी हे स्टेनरमधून गाळून घेते. हे बघा, आता यातून सगळं पाणी गळून जाईल आणि डाळ कोरडी होईल. छान शिजून गेली आपली डाळ.
त्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. आपलं पुरण आता छान कोरडं झालं आहे. आता मी ते कढईमध्ये घेतलं आहे आणि गॅसवर ठेवलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि यामध्ये जे आपलं साखर आणि गुळाचं हे आहे मिश्रण, हे मी टाकून घेणार आहे आणि मंद आचेवरच याला मिक्स होऊ द्यायचं आहे. गूळ आणि साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या स्टेजला म्हणजे साखर आणि गूळ पूर्ण विरघळून गेल्यानंतर जे आपलं पोटॅटो स्मॅशर असतं पावभाजीचं, हे बघा, याने देखील तुम्ही स्मॅश करून घेऊ शकताय हे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर मग पुरण यंत्र असेल तर त्याच्याने तुम्ही पुरण बारीक करून घ्या, किंवा मग आपली पोळी सॉरी आपली पीठ गाळायची गाळणी असते त्याच्याने बारीक करा, किंवा स्टेनर जे मी यूज करते त्याच्याने केलं तरी चालेल. मी स्टेनरनेच गाळून घेणार आहे पुरण, कारण याच्याने जरी केलं ना स्मॅशरने तरी पण थोडं कुठेतरी जाड राहून जातं आणि त्यामुळे पोळी फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे तसं होऊ नये म्हणून मी गाळूनच घेते पुरण चांगलं गाळणीने. आपण तव्याच्या पोळ्या करणार आहोत, त्यामुळे आपल्याला पुरण हे एकदम पेढ्यासारखं घट्ट असं करून घ्यायचं आहे. जर आपल्याला खापरची पोळी करायची असेल तर आपल्याला पुरण थोडं पातळ लागतं, एवढं एक लक्षात असू द्या ही टीप. तर आपल्याला हे पुरण घट्ट करून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपल्याला हे गॅसवरती बारीक आचेवरती होऊ द्यायचं आहे. हे बघा, आता आपलं पुरण रेडी आहे. मी जेव्हा असं उचलून आणि टाकते, हे बघा, तेव्हा ते असं पडतंय, म्हणजे आता हे रेडी आहे. गॅस बंद करून द्यायचं आहे आणि याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतरच याच्यामध्ये वेलायची, वेलदोडा, वेलायचीची पूड, सुंठ, तुम्हाला जायफळ टाकायचं असेल तर जायफळ, हे सगळं हे पुरण गार झाल्यानंतर टाकायचं आहे. कारण जर तुम्ही आत्ता टाकलं ना तर त्याची सगळी चव चालली जाते गरम असल्यामुळे. तर गार झाल्यानंतर टाकायचं. आता आपण पुरण एकदम गार होऊ देऊ. आता आपलं पुरण छान गार झालेलं आहे. आता मी हे स्टेनरमधून गाळून घेणार आहे. तुम्ही गाळणी असेल आपली पीठ गाळायची त्याच्याने गाळू शकताय. आता या स्टेजला मी याच्यामध्ये जायफळ आणि वेलदोड्याची पूड टाकणार आहे आणि आता हे आपण गाळून घेऊ. तुम्ही हाताने पण गाळू शकता किंवा मग चमच्याने पण गाळू शकताय. आपलं पुरणाचा गोळा रेडी आहे. तुम्ही पुरण गाळून घेतल्यानंतर देखील याच्यामध्ये वेलायची पूड आणि ते सगळं टाकू शकता. मी आधीच टाकते कारण गाळताना ते छान मिक्स होतं आणि गाळले पण जातं म्हणून.
आता आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुमचं लोकवन गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाच्याही पोळ्या करू शकता, कारण तो गहू फक्त पुरणपोळीसाठीच येतो, म्हणजे खास त्या पोळीसाठीच यूज केला जातो तो गहू, त्याच्यामध्ये वाक असतो त्यामुळे. पण जर तुमचा गहू दुसरा कोणता असेल साधा, माझा शुअर गहू आहे हा, यात वाक नसतो, म्हणून मग मी अर्ध पिठाला अर्धा मैदा वापरते. म्हणजे जसं एक वाटी जर पीठ घेतलं तर 1 वाटी मैदा घेते, असं मी 2 वाटीचं पीठ भिजवून घेणार आहे. जर तुमचा लोकवन गहू असेल तर फक्त तो पीठ मळताना 2 वेळा आधी बारीक चाळणीने चाळून घ्या त्याला, म्हणजे कोंडा साईडला होऊन जाईल आणि मग त्याचं पीठ भिजवा. चला मग आता आपण याचं पीठ भिजवून घेऊ. तर पिठामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकून घेणार आहे, 2 टीस्पून, हाफ टीस्पून मीठ टाकायचं आहे आणि पाव टीस्पून हळद टाकायची कलर येण्यासाठी. मीठ कमी आणि जास्त व्हायला नको आहे, कारण जर जास्त झालं तर पोळी वातडी येईल आणि कमी झालं तर मग ती फाटायची पण शक्यता असते. त्यामुळे शक्यतोवर मीठ हे मोजून आणि मगच टाका. आता आपण कणिक मळून घेऊ. तुम्ही आपलं पीठ बघू शकताय, आपल्याला नॉर्मल पोळीच्या पिठापेक्षा थोडं मऊ भिजायचं आहे हे. आता असं भिजून झाल्यानंतर या स्टेजला मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. इथे आपण थोडासा गूळ वापरतोय, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कणकेमध्ये हे मिक्स करायचे चांगलं मुरेपर्यंत. याच्याने काय होतं ना, पोळी लवकर सरकते, मोठी होते, बारीक होते, तिच्यामध्ये चांगला वाक येतो, लवचिकपणा होतो. त्यामुळे तुम्ही ही स्टेप नक्की नक्की करा. तुम्ही पापडखार पण यूज करू शकता यामध्ये. हे बघा रेडी आहे. आता आपण सेम प्रोसिजर परत करणार आहोत. 1 चमचा तेल आणि थोडंसं पाणी आणि परत त्याला मिक्स करायचं. असं 2 ते 3 वेळा करायचं आणि कणिक चांगली लवचिक करून घ्यायची आहे. आता मी तिसऱ्यांदा पुन्हा तेच करते. हे बघा, गूळ फक्त पहिल्यांदाच टाकायचा, नंतर फक्त तेल पाणी तेल पाणी टाकूनच आपल्याला भिजवायची आहे कणिक. हे बघा, भिजवताना हे असं होतं, चिकटते ते खाली पूर्ण परातीला किंवा तुम्ही ज्याच्यात भिजवत असाल, पण तोपर्यंत आपण मिक्स करायची जोपर्यंत हे सगळं एकजीव होऊन एकच गोळा होत नाही तोपर्यंत, आणि होतं तसं, त्यामुळे तोपर्यंत भिजवत राहायची चांगली. ही बघा आपली कणिक रेडी आहे. आता याला आपण तेल लावून छान याचा गोळा करून घेऊ आणि याला ओल्या रुमालाने किंवा मग एखादं झाकण भांडं ठेवून आणि झाकण द्यायचं याला, एखादं भांड्याने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे कोरडं होणार नाही, त्याच्यावरती पापडी येणार नाही.
हे बघा, छान आपला मऊ लुसलुशीत असा कणकेचा गोळा रेडी आहे. आता मी याला झाकून ठेवणार आहे. साधारण 1 तासासाठी मी याला आता झाकून ठेवणार आहे. इथे कणिक पण रेडी आहे, 1 तास झालेला आहे. तर आता आपण पुरणाचे आणि कणकेचे एकसारख्या आकाराचे गोळे करून घेऊ. माझे पिठाचे 10 गोळे झालेले आहेत आणि पुरणाचे पण बरोबर 10 गोळे मी करून घेतलेले आहे. पिठाच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा थोडासा किंचित मोठा ठेवायचा आहे आपल्याला. तर आता आपण पोळी बनवूया. आणि हां, पिठाचे गोळे झाकूनच ठेवा, कारण त्याला पोपडी येऊ शकते, त्यामुळे झाकूनच ठेवा, म्हणजे कडक होणार नाही पीठ. मी इथे पोळीला लावायला तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही बाजरीचं पण पीठ घेऊ शकताय, पण गव्हाचं पीठ लावायचं नाही, कारण गव्हाच्या पिठाने पोळी वातडी होते. मी तांदळाचं पीठ घेते. आता आपण एक कणकेचा गोळा घेऊ. थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि याला असं वाटीचा आकार द्यायचा आहे,
Wow, welcome to the blocks, baby. Baby.
मधून बारीक करायचं आहे. आणि यामध्ये एक पुरणाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि हळूहळू पीठ वर आणायचं आहे. हे बघा,
Baby block.
असं एकत्र झालं
Me too.
पीठ की इथेच आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण पोळीमध्ये सगळीकडे मिक्स होईल. हे बघा,
Baby. Baby,
आता आपण पोलपाटवरती थोडंसं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही सुती कापड पण वापरू शकताय, पण मी डायरेक्ट पोलपाटवरच लाटते. जर तुम्ही नवीन असाल तर, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर छोटीच पोळी करा. मी तुम्हाला छोटीच पोळी करून दाखवते. एकदा सवय झाली की मग आपण मोठी पोळी करू शकतो. आणि मधून जास्त लाटायचं नाहीये, लाटायचं आपल्याला साईडने जास्त करून. हे बघा, तुम्हाला हवं तर अजून पीठ लावू शकताय. हे बघा, असं किनारी किनारीने तुम्हाला पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पोळी अशी हाताने सरकवता येत नसेल तर तुम्ही असं पोलपाट जरी सरकवलं तरी चालेल, पण किनारी किनारीने लाटून घ्या. तुम्हाला जितकी बारीक लाटता येईल तुम्ही तितकी बारीक लाटू शकता पोळी. पण जर तुम्ही नवीन असाल तर शक्यतो छोटीच पोळी लाटा, जास्त मोठी करू नका. पण जर तुम्ही ऑलरेडी करत असाल, एक्सपर्ट असाल तर तुम्ही कितीही बारीक पोळी लाटू शकता. ही हे बघा, बघू शकताय तुम्ही.
हे बघा, याहूनही मी अजून बारीक लाटू शकते, पण एवढी इनफ आहे. आता आपला तवा गरम झाला आहे, मी नॉनस्टिक तवा वापरते. बारीक गॅस करून घ्यायचा आहे आणि आता पोळी याच्यावर टाकायची. मी आता पोळी टाकली आहे तव्यावरती. मीडियम फ्लेमवरच आपल्याला शेकायची पोळी. तर थोडे बारीक बारीक बुडबुडे दिसायला लागतात इथे बबल्स, तेव्हाच आपल्याला पोळी उलटून घ्यायची आहे. जर तुम्हाला कलथाने उलटता येत असेल तर ठीक आहे, नाहीतर हाताने उलटून घ्या, कारण ती इतकी मऊ असते ना की कलथामध्ये चालला जातो, त्यामुळे बाकी काही नाही. आता थोडा गॅसचा फ्लेम वाढवून घेऊ आपण. पोळी बघू शकताय तुम्ही, छानपैकी फुलते आपली पोळी. आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि दोघीकडनं तूप टाकून घ्यायचं. तूप, तेल तुम्हाला जे आवडत असेल ते टाकून घ्या. खूप जास्तही पोळी बारीक लाटायची नाही आहे, नाहीतर मग ती व्यवस्थित फुलत पण नाही. तसं माझ्या टिप्सने जर तुम्ही करणार तर तुमची पोळी फुलणार म्हणजे फुलणार, छान सगळीकडे पुरण पसरणार. हे बघा, आपली छान अशी पुरणपोळी रेडी आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त खरपूस दोघी साईडने भाजून घेऊ आपण बारीक गॅसवरती.
तर आपली पोळी दोघं साईडने छान खमंग अशी भाजून झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you for watching my video.